तुम्हालाही असे लांब सडक, काळेभोर, दाट, स्मूथ अँड सिल्की केस हवे असतील तर हा घरगुती उपाय नक्की करून बघा. यामध्ये तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. केसांसंबंधित सर्व समस्या दूर होतील, एकही रुपया खर्च होणार नाही. हंड्रेड पर्सेंट नॅचरल असा हा घरगुती उपाय आहे, त्यामुळे आजच करून बघा, तुमचेही असे केस होतील. आणि त्यासोबतच महत्त्वाच्या काही टिप्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्यामुळे परत कधीच तुम्हाला केसांसंबंधित समस्या येणार नाहीत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. जसं की मी म्हणलं, हा घरगुती उपाय आपला कोणतंही केमिकल आपण वापरणार नाहीत, शंभर टक्के नॅचरल आहे. तर त्यामध्ये मेथी दाणे हे आलेच पाहिजेत, कारण की हे आपल्या केसांसाठी अगदी अमृतासारखे आहेत. कोणत्याही केसांसंबंधी समस्या असू द्या, मेथीदाणे वापरले की त्याचा रिझल्ट खूपच चांगला येतो. आणि यासाठी आपल्याला एक ते दीड चमचा मेथीदाणे घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कांदा. कांदा हा केसांसाठी खूपच फायदेशीर आहे. पांढरा कांदा वापरू नका, लाल कांदा वापरायचा. कमी जास्त तुम्ही घेतला तरी चालतं, प्रमाणाचं असं काही आपल्याला फिक्स नाही, थोडंफार कमी जास्त गोष्टी जरी झाल्या तरी काहीच हरकत नाही. आणि ढोबळ मनाने गोष्टी घेऊ शकता. कांदा इथे मीडियम साईजचा मी घेतलेला आहे. दोन टप्प्यामध्ये हा घरगुती उपाय आहे. दोन्हीपैकी एक जरी तुम्ही केलं तरी चालतं आणि दोन्ही जरी केलं तरी खूपच चांगलं आणि अगदी सोपा आहे, त्यामुळे वेळही यामध्ये जास्त जाणार नाही. तर इथे बघा, आता कांदा जो आहे ना इथे मी कट करून घेत आहे, बारीक कट करून घ्यायचा. आणि त्यानंतर जसं तुम्ही याला ना कमी जास्त दिवसांसाठी तुमच्यानुसार बनवू शकता, थोडंच बनवायचं असेल बनवा किंवा अगदी सहा महिने वर्षभरासाठी देखील एकदाच बनवून देखील तुम्ही ठेवू शकता. कांदा आपण कट केलेला आहे. त्यानंतर आपण जे दीड चमचा घेतलेले आहेत मेथीदाणे ते देखील इथे घेऊयात. आणि त्यानंतर मेथीदाणे जे आहेत ना तर ते आपल्याला थोडेसे बारीक करून घ्यायचे आहे. अगदी एक मेथीदाण्याचे दोन जरी तुकडे झाले ना तरी चालतात, कारण की मेथीदाणे खूप कडक असतात तर लवकर ते बारीक होत नाहीत. जर तुम्हाला मिक्सरच्या भांड्यात करायचं असेल तर अगदी करू शकता, पण खलबत्त्यात करत असाल तर तुम्हाला दाखवते की किती एवढं बारीक केलं तरी चालतं. आणि जास्त नाही बघा, मेथीदाणे जे आहेत ना एक दोन एक दोन तुकडे झालेले आहेत, तर एवढं पुरेसं आहे. आता यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोहरी. मोहरी हे आपल्याला केसांसाठी मोहरीचं तेल म्हणा किंवा मोहरी खूप चांगली असते, पण आपण एवढं घरामध्ये सहज मिळणारी गोष्ट आहे, पण कधीच केसांवरती वापरत नाहीत. एकदा वापरून बघा, बेस्ट रिझल्ट याचा येईल. हे देखील मी दीड चमचा घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे जवस. जवस देखील खूपच चांगला आहे केसांच्या ग्रोथसाठी. तुमच्या केसांमध्ये कोंडा असेल किंवा केस खूप रुक्ष झाले असतील किंवा तुम्हाला जर केस पांढरे होत आहे असं जाणवत असेल तर तुम्ही एकदा नक्की जवस वापरून बघा. अगदी तुम्ही खाण्यामध्ये देखील याचा वापर करू शकता, जवसाची चटणी किंवा जवसाचे इतर पदार्थ किंवा केसांवरती असं जरी वापरलं ना त्याचे खूपच जास्त फायदे होतात. तर जवस देखील मी इथे दीड चमचा असं घेतलेला आहे. आता बघा याला कसं वापरायचं, तर मोहरी जी आहे ना ती दीड चमचा पूर्ण आपण टाकलेली आहे कांदा कट केलेल्या त्या भागामध्ये. त्यानंतर आपल्याला जी दीड चमचा मेथीदाणे घेतले होते त्यामधील एक चमचाभर मेथीदाणे टाकायचे आहेत या वाटीमध्ये आणि जवस देखील एक चमचाभर टाकलेला आहे. अर्धा चमचा जवस, अर्धा चमचा मेथीदाणे आपण बाजूला काढलेले आहेत, कारण की याला आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये वापरणार आहोत. यानंतर बघा तुमचे जर केस गळती होत असेल ना तर तुम्ही कोथिंबीर एकदा नक्की वापरून बघा. अगदी याची जे पानं आहेत ते न वापरता फक्त त्याच्या काड्या जरी वापरल्या ना तरी चालतात. इथे मी कोथिंबीरीच्या जाडसर काड्या आणि थोडेसे पानं घेतलेले आहेत, अगदी थोडंसं वापरलं तरी चालतं. तर याला मी थोडं बारीक करून घेत आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता बघा थोडीशी कोथिंबीर बारीक केलेली, अर्धा चमचा मेथीदाणे आणि जवस जे घेतलं होतं ना त्यामध्ये मी त्या वाटीमध्ये ठेवलेली आहे. याला आपण एकत्रच वापरणार आहोत. तर इथे अगोदर हे जे आपण कांदा आणि बाकी इतर गोष्टी एकत्र केलेल्या आहेत त्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकत आहे. याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. खल खलबत्त्यामध्ये जे मी बारीक मेथीदाणे केले ना ते नाही सुरुवातीला केले तरी चालतील. मिक्सरच्या भांड्यात एकदा सर्व गोष्टी फिरवून घेतल्या तरी घेऊ शकता. हे सर्व एकत्र करून खलबत्त्यामध्ये जरी ओबडधोबड थोडं कुटून घेतलं ना तरी चालतं. असं काही नाही की मिक्सरमध्येच एवढं बारीक व्हायला पाहिजे, फक्त थोडं हे मिक्स व्हावं त्यासाठी आपण याला फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर ही पूर्ण पेस्ट आपण काढणार आहोत एका वाटीमध्ये आणि यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेल. तेल इथे कोणतंही केमिकलवालं वापरायचं नाही, अगदी सिंपल प्लेन कोकोनट ऑइलचा तुम्ही वापर करा, म्हणजे रिझल्टही चांगला येतो, सर्वांना सूट होतं. आणि त्यासोबतच तुम्हाला जर इतर कोणता तेलावर विश्वास असेल, वापरायचा असेल तर वापरू शकता, पण मी नेहमी कोकोनट ऑइलचाच वापर करते. आणि त्यानंतर एक तेल इथे मी अर्धा वाटी असं घेतलेलं आहे, तुम्ही कमी जास्त प्रमाण घेतलं तरी चालतं. त्यानंतर तेल थोडंसं गरम झालं की तेल गरम झाल्यानंतर आपण ही पेस्ट टाकणार आहोत. पेस्ट टाकून आपण चांगलं याला असं गरम करून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती आपण याला चांगलं गरम करून घ्यायचं. यामधील जी पेस्ट आहे ती लालसर होईपर्यंत आपण यावरती थोडंसं याला गरम करूयात. आणि बघा यामध्ये ज्या गोष्टी आपण वापरलेल्या आहेत ना त्या सहज अगदी आपल्या आजूबाजूला किचनमध्ये असतात. दररोज आपण काम करताना इतर काही ह्या गोष्टी वापरतच असतो आणि ह्या जो तुम्ही एकदा केसांवरती वापरून बघितल्या ना तर एवढा छान रिझल्ट येतो. आणि तुम्ही याला गुगलवरती देखील सर्च करू शकता, जवस म्हणा, मेथीदाणे याचे किती फायदे आहेत केसांसाठी तुम्हाला कळेल. आणि त्यासोबतच आता बघा या पूर्ण पेस्ट जी आहे ना ती अशी लालसर झाली, थोडा धूर निघत होता तर मी गॅस बंद केला. जास्त वेळ लागत नाही, दोन मिनिटात आपलं हे तयार होतं. त्यानंतर गाळणी ठेवून एका वाटीमध्ये मी पूर्ण तेल काढलेलं आहे. सध्या तेल खूप जास्त गरम आहे. सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे केसांचं ज्या समस्या आहेत त्या थांबवायच्या असतील, केस गळती होऊ द्यायची नसेल तर कधीच गरम पाणी किंवा खूप जास्त गरम तेल पाणी असं केसांवरती वापरायचं नाही. केस वाळवण्यासाठी हेअर ड्रायर वापरत असाल तर गरम जास्त हे हवा आपल्या केसांना द्यायची नाही.
कधीही कोमट पाणी, कोमट तेल असंच केसांवरती वापरायचं, म्हणजे केस डॅमेज होत नाहीत. आणि आता हे तेल सध्या खूप कडकडीत असं गरम आहे, त्याला थोडं थंड होऊ देऊ. तोपर्यंत आपली दुसरा टप्पा जी आहे ती आपण पूर्ण करूयात. दुसरी पद्धत बघूयात याला वापरण्याची. तर इथे मी घेतलेला आहे लिंबू, अर्ध कट करून घेतलेला आहे आणि पाणी एक ग्लास मी एका भांड्यामध्ये गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण अर्धा चमचा मेथीदाणे, अर्धा चमचा जवस आणि थोडीशी कोथिंबीर आणि लिंबाच्या रसाचे पाच सहा थेंब मी यामध्ये टाकलेले आहेत. तुम्हाला जर कोंड्याचा त्रास असेल तर लिंबू वापरा, नसेल तर नाही वापरलं तरी चालतं. आणि कोंडा जाण्यासाठी हे तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल, कारण की कोंड्यामुळे देखील केस गळती वाढते, केस वाढत नाहीत, केस खूप खराब होतात, त्यामुळे ते देखील खूप महत्त्वाचं आहे. आता बघा चांगलं याला मी दोन मिनटं असं दोन तीन उकळीपर्यंत उकळून घेतलं, गरम केलं. त्यानंतर आता याला आपण गाळून घेऊयात. आता बघा दोन्हीपैकी तुम्हाला जो उपाय सोपा वाटेल ना त्यानुसार तुम्ही याला वापरू शकता. आता कधी कसं वापरायचं ते बघूयात. सध्या हे मिश्रण खूप गरम आहे, थोडंसं आपण याला रूम टेम्परेचरवरती येण्यासाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत आपलं तेल नॉर्मल झालेलं आहे. तर हे कसं आधी वापरायचं ते बघूयात. तुम्ही जर दररोज तेल लावत असाल तर अगदी दररोज या तेलाचा वापर केला तरी चालतं. आजकाल सर्वजण दररोज तेल लावत नाही, तर आठवड्यातून दोन वेळा केस धुण्याच्या अगोदर आपण तेल लावतो दोन तीन वेळा, तर तुम्ही त्याप्रमाणे देखील या तेलाचा दोन ते तीन वेळा देखील आठवड्यात वापर करू शकता. रात्री तुम्ही तेल लावलं, सकाळी केस धुतले तरी चालतात किंवा केस धुण्याच्या एक दोन तासा अगोदर का होईना या तेलाचा नक्की वापर करा, पण आठवड्यातून दोन वेळा का होईना नक्की लावायचा आहे. त्यानंतर हे जे लिक्विड आपण तयार केलेलं आहे ना, हे तुम्ही केस धुण्याच्या एक दोन तासा अगोदर तेल लावल्यासारखं जरी लावलं तरी चालतं किंवा यामध्ये शॅम्पू टाकून तुम्ही याला केस धुण्यासाठी जरी वापरलं तरी याचा रिझल्ट खूप चांगला येतो. दोन्हीपैकी एक जरी उपाय केला तरी फायदा मिळेल किंवा दोन्ही केले तरी खूपच चांगला आहे. करून बघा. अगदी घर बसल्या कोणताही खर्च न करता केसांसंबंधित सर्व समस्या तुम्ही घालवू शकता. स्मूथ अँड सिल्की लांब सडक केस होतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.